कर विद्यार्थी मित्रांनो एक्सप्लोरिंग करिअर सेंटर या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट शिलाँग यांच्या आस्थापनेवर इथे जागा भरण्याची प्रोसेस स्टार्ट झालेली आहे तर कुठले पदं आहेत त्यांचं क्वालिफिकेशन काय आहे याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा सो इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट शिलाँग डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम सेंटर फॉर पॉलिसी रिसर्च अँड अॅनालिसिस यात एंगेजिंग यंग प्रोफेशनल फॉर द गव्हर्मेंट ऑफ अरुणाचल प्रदेश यासाठीची भरती इथे निघालेली आहे सो डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम सेंटर फॉर पॉलिसी रिसर्च अँड अॅनालिसिस आय आय यम शिलाँग इज लुकिंग फॉर द यंग टॅलेंटेड इनोवेटिव्ह अँड डायनामिक प्रोफेशनल्स कॅन्डिडेट्स फॉर द पोझिशन ऑफ यंग प्रोफेशनल द यंग द वाय पीज be बी एंगेज बाय द गव्हर्मेंट ऑफ Pradesh प्रदेश अंडर व्हेरियस वर्टिकल and डिव्हिजन अँड डिपार्टमेंट्स तर त्याबद्दलची माहिती आपण इथे घेणार आहोत तर नेम ऑफ द पोझिशन आहे यंग प्रोफेशनल नंबर ऑफ पोझिशन्स आहेत सहा पोझिशन आहेत मेथड ऑफ रिक्रुटमेंट असेल इंटरव्ह्यू जॉब टाईप असेल फुल टाईम ऑन कॉन्ट्रॅक्च्युअल एज लिमिट पस्तीस वर्षाचं आहे टेन्युअर दोन वर्षाचं असणार आहे फिक्स रिन्युमेरेशन जे असेल ते साठ हजार पर मंथ विथ फ्री अकॉमेडेशन तुम्हाला दिलं जाणार आहे पर्पज ऑफ असाइनमेंट जे असेल द वाय जी शॅल बी हॅव ॲन ऑपॉर्च्युनिटी टू नो अबाउट द गव्हर्मेंट फंक्शन्स अँड डेव्हलपमेंट पॉलिसी इश्यूज इन द गव्हर्मेंट ऑफ अरुणाचल प्रदेश अँड कॉन्ट्रीब्युट टू द पॉलिसी फॉर्मेशन बाय जनरेटिंग पॉलिसी इनपुट्स ॲज इम्पिरिकल ॲनालिसिस ब्रीफ रिपोर्ट्स अँड पॉलिसी पेपर्स सो so, हे असाइनमेंट्स इथे दिले जाणार आहे टास्क रिलेटेड टू असाइनमेंट अँड अदर इथे तुम्हाला दिलं जाणार आहे एज्युकेशनल क्वालिफिकेशन जे आहे तर पोस्ट ग्रॅज्युएट मास्टर डिग्री फ्रॉम इंस्टिट्यूट ऑफ नॅशनल इम्पॉर्टन्स किंवा रेप्युटेड यूनिवर्सिटीज हैविंग मिनिमम सिक्स्टी पर्सेंट मार्क्स त्यांना असणं गरजेचं आहे डिझायरेबल आहे कॅन्डिडेट हॅविंग बी टेक एम बी ए फ्रॉम द इन्स्टिट्यूट ऑफ नॅशनल इम्पॉर्टन्स लाईक आय आय एम आय आय टी एन आय टी ए टी सी वूड बी प्रिफर्ड कॅन्डिडेट्स हॅविंग कम्प्युटर प्रोफिशन्सी इन प्रोग्रॅम प्रोग्रॅमिंग स्प्रेडशीट एक्सेल डेटा अनालिसिस डेटा विज्युलायझेशन इट इस वूड बी युअर प्रिफरबल एक्सपिरियन्स एका वर्षाचा एक्सपिरियन्स तुम्हाला या पोजिशनसाठी आहे अदर एट्रिब्युट्स कॅन्डिडेट विथ नॉलेज ऑफ अ प्रोजेक्ट मॅनेजमेंट स्किल्स एक्सपिरियन्स इन इम्प्लिमेंटे इम्प्लिमेंटिंग अँड मॉनिटरिंग गव्हर्मेंट स्कीम यात असेल तर त्यांना प्रिफरन्स देण्यात येईल कॅपॅसिटी बिल्डिंग डॉक्टर कलाम सेंटर आय आय एम शिलाँग विल प्रोवाइड एन ओरिएंटेशन प्रोग्राम फॉर द वाय पीज फॉर वन वीक परफॉर्मन्स अँड अप्रायझल शॅल बी कंडक्टेड बाय द सेंटर अँड नेसेसरी ट्रेनिंग शॉल ऑल्सो बी ऑफर्ड प्रिपर्डली सो सिलेक्शन प्रोसेस ही इंटरव्ह्यूच्या माध्यमातून केली जाणार आहे लॉजिस्टिक अँड सपोर्ट जो आहे वाय पी विल बी रिक्वायर्ड टू हॅव देअर ओन लॅपटॉप जी ओ ए पी शाल प्रोवाईड द वर्किंग स्पेस इंटरनेट फॅसिलिटीज अँड अदर नेसेसिटीज ॲज डीम फिट बाय द डिपार्टमेंट ऑफ फायनान्स प्लॅनिंग अँड इन्व्हेस्टमेंट रिलॅक्सेशन जे असणार आहे तर विल हॅव द पावर ऑफ रिलॅक्स एनी कंडिशन ॲक्सेप्ट द क्वालिफिकेशन मेन्शन अबाउट दर रिस्पेक्ट टू डिझर्व डिझर्विंग कॅन्डिडेट सो प्रोसिजर ऑफ कंडिशन ऑफ अप्लाईंग जे आहे तर तुम्हाला डब्ल्यू डब्ल्यू डॉट आय आय एम शिलाँग डॉट ए सी डॉट इन या पोर्टलवर जाऊन पंधरा सप्टेंबरचा अगोदर तुम्हाला फॉर्म फिल इथे करणं गरजेचं आहे फॉर्मची स्क्रुटिनी केली जाईल त्यानंतर तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी कॉल इथे केला जाणार आहे अँड इथे लिंक दिलेली आहे ऑलरेडी या पी डी एफमध्ये इथनंसुद्धा तुम्ही डायरेक्टली अप्लाय करू शकतात पी डी एफ मिळवण्यासाठी आमच्या टेलिग्राम किंवा व्हॉट्सअप चॅनलला जॉईन करा सो so इथे बरेचसे डोमेन्स दिलेले आहेत या डोमेन्समध्ये तुम्हाला काम इथे करता येणार आहे सो so, असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा थँक्यू धन्यवाद जय हिंद